अगं आई, आता हात धुवायचा नाही.
मग कसा धुवायचा?
हे बघ, हा डेटॉल हा हातावर घ्यायचा.
हं.
आता पण आपण असा हात घ्यायचा, पुन्हा हा असा धुवायचा.
हं. हं.
बघ, पुन्हा हे असं करायचं, पुन्हा हे अशी मुठे करायची. पुन्हा आपण हे पायांचे असे बोट हे बी करतो ना, त्यामुळे पूर्ण बोटे हे बी स्वच्छ धुवायच्या.
हो का?
मग हे धुवून झालं लगे आपण हे असं असं करणार, पुन्हा हे असं, पुन्हा हे असं करून आपण हात धुवायचं. बघ,
असा धुतल्याने काय होतं?
अगं त्यामुळे तू आजारी पडणार नाही.